त्रिकोणमितीचे 2 गुणांचे प्रश्न तुम्हाला अवघड जातात का? नमस्कार, स्वागत करते तुमच्या Aavad Ganitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी बोर्डाच्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे 2 गुणांचे प्रश्न त्रिकोणमितीवर आधारित कोणते येऊ शकतात हे आज आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, जर कॉस थिटा बरोबर 24/25 तर साइन थिटा बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर कॉस थिटाची किंमत आणि साइन थिटाची किंमत काढायची आहे, बरोबर आहे. मग या दोघांशी आधारित असणारं सूत्र कोणतं आहे आपल्याला, तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हे आपलं काय आहे सूत्र आहे, बरोबर आहे. मग आता काय करायला लागेल, कॉसची किंमत त्यामध्ये घालायला लागेल, म्हणजेच काय झाले तर साइन वर्ग थिटा अधिक 24/25 कंसाचा वर्ग बरोबर 1 आले. ठीक आहे, आता हे 24/25 हे अधिक होते, तिकडे गेल्यानंतर काय होतील वजा होतील, म्हणजेच काय झालं बघा तर साइन वर्ग थिटा बरोबर 1 वजा 24/25 कंसाचा वर्ग. आता इथं दोन पद्धतीने तुम्ही सोडवू शकता, एक तर डायरेक्ट वर्ग करून सोडवू शकता किंवा ए अधिक बी आणि ए वजा बी या पद्धतीने सोडवू शकता, किंवा का कारण इथं एकचा वर्ग हा काय असतो एकच असतो म्हणून का तसं पद्धतीने सोडवलं तर थोडंसं अजून सोपं जाईल. इथं बघा 1 वजा 24/25 एका कंसात घेतले आणि इथं 1 अधिक 24/25 दुसऱ्या कंसात घेतले. ठीक आहे, 25 एके 25 वजा 24/25 हे एका कंसात आले, दुसऱ्या इथं 25 अधिक 24/25 हे दुसऱ्या कंसात आले. ठीक आहे, आता इथं बघा किती राहिले 1/25 गुणिले इथं 5 आणि 4 9, 3 आणि 2 आणि 2 4, 49 झाले आणि छेदात किती आहे 25 आहे. आणि इथं काय होतं बघा आपलं तर साइन वर्ग थिटा होतं. मग आता काय करायचं आपल्याला तर वर्गमूळ घेऊ आणि वर्गमूळ घेतल्यामुळे इथं बघा साइन थिटा बरोबर काय होणार आहे आता इथं 7 49 आहे, 49 हा कशाचा वर्ग आहे 7चा, म्हणून इथं घेतले 7, 25 गुणिले 25, 2 वेळा 25 आहे त्यामुळे इथं आपण एकच 25 घेतलेलं आहे. म्हणजे साइन थिटाची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे तर 7/25 मिळालेली आहे. हे होतं आपलं पहिलं गणित. ठीक आहे, जाऊया आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायला विसरू नका. आता हे 2 गुणांचेही प्रश्न तेवढेच महत्त्वाचे आहेत तुमच्यासाठी, कारण तुमच्या छोट्या छोट्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या यामधून काय होणार आहेत क्लिअर होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं देताना बघा साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यामुळे आपण जर ही बाजू घेतली आता काय आहे बघा इथं, तर साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा आहे. ठीक आहे, तर इथं दोघांचा छेद समान आहे का? नाहीये, म्हणून आपण तिरकस गुणाकार करून छेद समान केला तर हे साइन वर्ग थिटा तसेच राहणार आहेत, कारण एक की एक की एकच आले. ठीक आहे, अधिक कॉस गुणिले कॉस म्हणजेच काय झाले बघा, कॉस वर्ग थिटा झाले आणि छेदामध्ये कॉस एक के कॉस म्हणजेच कॉस थिटा झालेलं आहे. ठीक आहे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटाची किंमत किती असती? 1 असती आणि हा आपला कॉस थिटा तसंच. कारण का, तर बघा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हे आपलं काय आहे, सूत्र आहे. त्याच्यामुळं आता 1 छेद कॉस थिटा म्हणजेच काय झालं या ठिकाणी, तर सेक थिटा झालं. ठीक आहे, सेक थिटा का आलं, तर सेक थिटा हा काय असतो, तर कॉस थिटाचा काय असतो, गुणाकार व्यस्त असतो म्हणून. ठीक आहे, आलं का बघा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू आलेली आहे आणि हे सिद्ध करायचं होतं. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. तिसरं गणित काय दिलेलं आहे बघा, तर 1 छेद कोसेक थिटा वजा कॉट थिटा दिलेला आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे, तर कोसेक थिटा अधिक कॉट थिटा हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, आता यासाठी बघा आपण काय केलं, तर हा 1 छेद कोसेक थिटा वजा कॉट थिटा तसंच घेतलं आणि इथलं जे चिन्ह आहे त्याच्या अपोजिट चिन्हानं आपण काय घेतलं इथं, तर गुणलं अधिक कॉट थिटा अंशाला आणि छेदाला, म्हणजे किंमत काय राहती, समानच राहती. ठीक आहे, तर इथं गुणाकार केला, अंशांशाचा गुणाकार केला तर काय राहिलं बघा इथं, तर कोसेक थिटा अधिक कॉट थिटा राहिलं आणि छेदामध्ये विचार केला तर ए वजा बी ए अधिक बी म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे, कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा येणार आहे. ठीक आहे, आता बघा वरचं काय आहे आपलं, तर कोसेक थिटा अधिक कॉट थिटा आले आणि छेदामध्ये कोसेक वर्ग वजा कॉट वर्ग म्हणजेच किती असणार आहे किंमत, 1 असणार आहे. कारण असणार आहे त्याचं 1 अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर काय असतं या ठिकाणी, तर कोसेक वर्ग थिटा असतं म्हणून. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला जे सिद्ध करायचं होतं ते या ठिकाणी काय झालेलं आहे बघा, सिद्ध झालेलं आहे. ठीक आहे, हेच सिद्ध करायचं होतं. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, जर कॉस 45 अधिक एक्स बरोबर साइन 30 तर एक्स बरोबर किती असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा कॉस 45 अंश अधिक एक्स बरोबर साइन 30 आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी एक काम करू शकतो आपण, जे गेल्या वर्षीचे सूत्र आहे ती वापरली तर इथं बघा कॉस 45 अधिक एक्स आहे, बरोबर आहे, बरोबर. इथं कॉस साइनचं कन्व्हर्जन कॉस मध्ये केलं तर इथं काय येईल आपलं कॉस कंसात 90 अधिक 30 येणार आहे, बरोबर आहे.
आता या ठिकाणी हेच जर सूत्र इकडं जर दोघांचा विचार केला, ठीक आहे, म्हणजेच बघा जर आता इथं कॉस 45 अधिक एक्स बरोबर इथं काय असणार आहे कॉस 90 आणि 30 म्हणजेच किती झाले आपले 120 झाले, बरोबर आहे. आता इथं पण कॉस आहे, इथं पण कॉस आहे, म्हणजेच आपण काय घेऊ शकतो 120 बरोबर 45 अधिक एक्स घेऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजेच एक्स बरोबर 120 वजा 45 आले, म्हणजेच एक्स बरोबर किती आले बघा या ठिकाणी, तर 10तनं 5 गेले 5 राहिले, ठीक आहे, ह्याच्याला 1 दिला, 12तनं 5 गेले किती राहिले तर 7 राहिले आणि एकातनं 1 गेलं 0 राहिले, म्हणजेच किती आले आपले 75 अंश ही काय असणार आहे एक्सची किंमत असणार आहे. ओके, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आपले हे व्हिडिओ नक्की शेअर करा. पाचवा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला, जर टॅन थिटा अधिक कॉट थिटा बरोबर 2 दिलेले आहे, ठीक आहे, म्हणजेच बघा टॅन थिटा अधिक कॉट थिटा बरोबर 2 दिलेला आहे, तर टॅन वर्ग थिटा अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय करू शकतो, दोन्ही साईडचा काय केलं वर्ग केले, वर्ग करू, म्हणजेच काय झालं बघा, तर टॅन थिटा अधिक कॉट थिटा कंसाचा वर्ग बरोबर 2चा वर्ग. आता इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग, म्हणजेच काय झालं इथं टॅन वर्ग थिटा अधिक 2 टॅन थिटा कॉट थिटा अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर 4. ठीक आहे, पण आता इथं बघा टॅन थिटा गुणिले कॉट थिटा याची किंमत किती असती, 1 असती, म्हणजेच इथं बघा टॅन वर्ग थिटा अधिक 1 अधिक कॉट वर्ग थिटा, पण इथला 1 आणि इथले 2 म्हणजेच इथं काय झाले बे के बे झाले आणि इथं आले आपले 4. आपल्याला किंमत कशाची काढायची आहे, टॅन वर्ग थिटा अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर 4 वजा 2 म्हणजेच टॅन वर्ग थिटा अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर किती आलेलं आहे 2 हे उत्तर आलेलं आहे. आणि हीच किंमत आपल्याला काढायची होती, कारण प्रश्नामध्ये आपल्याला टॅन वर्ग अधिक कॉट वर्ग बरोबर किती असं विचारलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, काय आहे बघा इथं, तर सेक वर्ग थिटा अधिक कोसेक वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग गुणिले कोसेक वर्ग हे आपल्याला दाखवायचे. मग त्यासाठी आपण काय केलं बघा, सेक वर्ग म्हणजेच काय असतं 1 छेद काय असतं कॉस वर्ग थिटा अधिक इथं कोसेक वर्ग थिटा म्हणजेच काय आलं तर 1 छेद साइन वर्ग थिटा आलं. ठीक आहे, अधिकचं चिन्ह असल्यामुळे तिरकस गुणाकार करायचे आपल्याला. इथं काय आले मग साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा छेद काय असणार आहे? कॉस वर्ग थिटा गुणिले साइन वर्ग थिटा. आता परत एकदा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग म्हणजेच काय आले इथं? 1 आले. आणि छेदामध्ये इथं आपले बघा कॉस वर्ग थिटा, इथं गुणाकाराचं चिन्ह देऊ आणि छेदामध्ये इथं साइन वर्ग थिटा आहे. ठीक आहे. आता 1 छेद कॉस वर्ग म्हणजेच काय असतं आपलं? तर सेक वर्ग थिटा असतं गुणिले 1 छेद साइन वर्ग म्हणजेच काय आलं आपलं? तर कोसेक वर्ग थिटा आलेलं आहे. आणि हीच आपली काय आहे? उजवी बाजू आहे आणि तीच आपण या ठिकाणी सिद्ध केलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही ती कारणं जी आहेत ती लिहू शकता. सातवा प्रश्न काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर कॉट वर्ग थिटा गुणिले सेक वर्ग थिटा बरोबर कॉट वर्ग थिटा अधिक 1 हे सिद्ध करायचं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी हा कॉट वर्ग थिटा तसाच ठेवू आपण आणि कंसामध्ये बघा सेक वर्गची किंमत काय असते? तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा असते. याचं कारण काय असणार आहे बघा, तर इथं बघा सेक वर्ग थिटा बरोबर 1 अधिक टॅन वर्ग थिटा हे आपलं काय आहे? कारण आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा कंसात आत गुणलं तर इथं काय झाले आपले? तर कॉट वर्ग थिटा एक एक कॉट वर्ग थिटा आणि अधिक कॉट वर्ग गुणिले या ठिकाणी काय असणार आहे? तर टॅन वर्ग थिटा असणार आहे. पण या ठिकाणी दोन्ही बघितलं तर हे काय आहेत? गुणाकार व्यस्त असल्यामुळं परत एकदा इथं काय आले बघा, तर कॉट वर्ग थिटा अधिक 1 ही किंमत आलेली आहे. कारण काय आहे? तर टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर काय असतं? 1 असतं म्हणून. ठीक आहे. आता पुढचा म्हणजेच आठवा प्रश्न बघूया, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही त्रिकोणमिती सोपी जाईल. आता आठव्या प्रश्नामध्ये बघा 3 साइन थिटा बरोबर 4 कॉस थिटा दिलेला आहे आणि आपल्याला सेक थिटा बरोबर किती हे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. पण आता इथं बघितलं तर कॉस इकडे घेतला तर छेदात जाईल, म्हणजे साइन थिटा छेद कॉस थिटा झाला आणि हा 3 गुणाकारात आहे तो इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल. ठीक आहे. साइन थिटा छेद कॉस थिटा म्हणजेच आपली किंमत किती मिळाली? तर टॅन थिटा बरोबर 4/3 ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. पण आपल्याला किंमत सेकची काढायची आहे. आता टॅन आणि सेकचं रिलेशन काय आहे? तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा असतं, बरोबर आहे. म्हणून 1 अधिक 4चा वर्ग किती झाला? 16, 3चा वर्ग किती झाला? 9, बरोबर सेक वर्ग थिटा. काय केलं? तिरकस गुणाकार केला. 9 एके 9 अधिक 16 छेद 9 बरोबर सेक वर्ग थिटा. म्हणून सेक वर्ग थिटा बरोबर काय असणार आहे बघा इथं 25 छेद 9 आले. वर्गमूळ घेतले दोन्ही बाजूंचे तर या ठिकाणी सेक थिटा बरोबर 5/3 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे.
हा होता आपला आठवा प्रश्न. जर साइन 3a बरोबर कॉस 6a दिलेला आहे तर कोन ए बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा साइन 3a बरोबर कॉस 6a आहे. ठीक आहे, आणि कोन ए आपल्याला काढायचा आहे. या पद्धतीचे गणित आपण वरतीही सोडवलेलं आहे, त्यामुळं याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा प्रश्न नाही जमला तर तशीही कमेंट करा की हा प्रश्न तुम्हाला जमलेला नाही, त्या पद्धतीनं आपण नंतर तो प्रश्न सोडवून देऊ. दहावा प्रश्न आहे आपला सेक वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा बरोबर आपल्याला हे दाखवायचं आहे टॅन वर्ग अधिक साइन वर्ग. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सेकची किंमत जी असती ती काय असते आपली, तर 1 अधिक टॅन वर्ग थिटा असते. ठीक आहे, आणि वजा कंसात कॉस वर्ग म्हणजेच काय असतं आपलं, तर 1 वजा साइन वर्ग थिटा असतं. ठीक आहे, कंस सोडवला तर काय झाले बघा इथं 1 अधिक टॅन वर्ग थिटा वजा कंसाच्या बाहेर आले की चिन्ह बदलतात, इथं झाले अधिक साइन वर्ग थिटा, वजा 1 आणि अधिक 1 निघून गेले, राहिले काय आपले तर टॅन वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण 3 गुणांचे कृतीदर्शक प्रश्न या ठिकाणी बघणार आहे.